हाय, नमस्कार सर्वांना. चला सर्व युट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत चालू आहे. तर मी आज होता मंगळवार. मंगळवारचा आमच्याकडे तुम्हाला माहिती खूपच मोठा बाजार भरतो. तरी सुद्धा मी जास्त काही भाजीपाला आणलेला नाही, पण जो आणलेला आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे. ह्या मिरच्या आणल्या बघा, खूपच छान मिरच्या आहेत ह्या. या बारीक मिरच्या ना, ह्या जास्त तिखट पण राहत नाही आणि जास्त फिकट पण राहत नाही. या मिरच्या खूपच मस्त. तर या मिरच्या मी आणल्या. त्यानंतर मी आणले हे कारले. बघा, कारले आमच्या घरात खूपच आवडतात, म्हणून मी त्यासाठी हे कारले आणलेले. बघा, खूपच छान आणि खूपच मस्त कारले. तर हे बघा, हे कारले मस्त आणलेत मी. तर खूपच छान, आमच्या घरात खूपच आवडतात हे कारले सर्वांना. हे कारले आणले. त्यानंतर ह्या तिखट मिरच्या, ह्या कधी कधी आपण वाटण करून भाजी बनवतो ना, त्यासाठी या जास्त तिखट मिरच्या आहेत, म्हणजे खूपच तिखट आहेत या मिरच्या. तर या मिरच्या पण आणलेल्या आहेत मी, तुम्ही बघू शकता. तर या मिरच्या आणलेल्या आहेत मी. त्यानंतर जास्त काही आणलेलं नाही मी. या आता आहे ना, भाजीपाला थोडा कमीच आणलेला आहे, कारण की दर मंगळवारी जायचंच असतं ना काही ना काही काम. तर मग आणि हे टमाटे, टमाटे अजून महागच आहेत, स्वस्त झाले होते मध्ये, पण आता परत महाग झाले. हे बघा, हे 40 रुपयाचे किलोभर, पण तरी सुद्धा कमी झाले, कारण की 80 रुपये, 100 रुपये, 120 रुपये किलो होते आणि आता एवढा भाव उतरून गेला. तर हे आणले टमाटे. <laughs> त्यानंतर भेंडी खूपच सस्ती झालेली आहे बघा, आणि भेंडी पूर्ण कवडी कवडी पण आहे. तर कवडी आणि हिरवीगार भेंडी होती, तरी भेंडी पण आणली मी. तर ही भेंडी आहे ना स्वस्त होती, 30 रुपयाला 1 किलो होती. तर म्हटलं चला, हप्त्याभरमध्ये दोन भाज्या तर होतीलच, त्यासाठी मी 1 किलो घेऊन आलेली आहे भेंडी सुद्धा. आणि मी हे आणले तांदूळ, हे इंद्रायणी तांदूळ आहेत. याची ना मुगाची डाळ घालून खिचडी खूप छान लागते. फक्त एक मिरची, टमाटा, लसूण, जिरं, राई टाकायची, कढीपत्ता टाकायचा, फक्त साधी खिचडी बनवायची, खूप मस्त टेस्टी लागते. म्हणून मी हे आणले, भरपूर दिवस पुरून जातात एवढेच. आणि हे आणले खुशबू तांदूळ. <laughs> आणि बाकीचे तर आम्ही खिचडीसाठी रेशनचेच वापरतो. आणि आता तर जास्त खिचडी पण होत नाही आमच्या घरी.
तर हे बघा, हे खुशबू खुशबू तांदूळ यांची खिचडी पण खूप छान येते आणि मस्त लागते. तर यासाठी हे पण आणले मी. हे अर्धी चमची हे आणले आणि अर्धी चमची हे आणले. अशा प्रकारे हे आणले. चला, मी इथं गॅस पेटून कढई ठेवलेली. तुम्ही तर टायटलमध्ये बघितलं जे आज काय रेसिपी आहे. दोन रेसिप्या दाखवणार आहे मी आज तुम्हाला. टायटलमध्ये एकच रेसिपी दाखवली मी. तर चला, दुसरी रेसिपी कोणती आहे ती बघूया. तर मी गॅस पेटून कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये तेल टाकलं, राई टाकली, जिरंसुद्धा टाकलं आणि नंतर ही भेंडी टाकली. मला अख्खी भेंडी फ्राय करायची आहे तर मस्तपैकी. तर बघा, मी इथं मीठ टाकून दिलेलं आहे, कारण की मीठ मस्तपैकी मुरून जातं. आणि सांगायची गोष्ट म्हणजे मला आहे ना लसूण मी मस्त ठेचून घेतले, पण टाकायची आठवण राहिली नाही. तर मी आता आहे ना भेंडी सर्व काही बाजूला करून घेतली. तिथं थोडंसं तेल टाकलं, नंतर मग अद्रक लसूण लसणाची पेस्ट टाकली. तर मस्तपैकी असं बघा मिक्स करून घेऊया. ही भेंडी आहे ना खूप छान लागतात. तुम्ही चपातीसोबत खा किंवा डाळ भातसोबत खा किंवा खिचडीसोबत खा किंवा साधी खिचडीसोबत खा, खूपच मस्त आणि टेस्टी लागतात. फक्त खरपूस शेकायचे यांना. तर चला, आता चटणी, थोडासा मसाला, थोडी तिखट चटणी, थोडी फिकट चटणी, थोडीशी हळद आणि वरून मस्तपैकी शेंगदाण्याची कूट टाकायची आणि खूपच मस्त. तर बघा, आता हे पण मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गॅसची आच आहे ना थोडी कमीच राहू द्यायची, कारण की ना मग जळून जातं ते. तर मस्तपैकी आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. थोडी चटणी कम झाली म्हणून थोडीशी चटणी टाकली मी. तर चला, आपले भेंडे इथं आता परतून झालेले आणि मस्त खरपूस असे शेकले पण गेलेले. तर आपण आहे ना एका बाउलमध्ये यांना काढून घेऊया. तर चला, मी इथं बनवणार आहे आता. मला आहे ना साधी खिचडीसोबतच खायची ही भेंडी, कारण खूपच मस्त लागतात. तर मी इथंसुद्धा मी आता भेंडी तर काढून घेतली. त्या कुकर ठेवला, त्यानंतर तेल टाकलं, राई टाकली, जिरं टाकली, हिरव्या मिरच्या आपल्याला इथं टाकायच्या आहेत. थोडा आधी हिंग टाकलेला आहे मी. हिरव्या मिरच्यांची मस्तपैकी मुगाची डाळ टाकून मला ही साधी खिचडी बनवायची आहे. तर चला, मस्तपैकी मिरच्या, लसूण सर्व काही आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. जास्त काही याच्यामध्ये टाकायचं राहत नाही. आणि फक्त अर्धा टमाटा मी इथं कापून घेतलेला आहे, तो सुद्धा मी इथं आता टाकणार आहे. तर चला, हे पण मस्त असं परतून झाल्यावर मी आता इथं एक मग पाणी टाकणार आहे.
त्यानंतर अजून थोडंसं पाणी मी इथं टाकणार आहे. तर चला आता थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला इथं आणि चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. चला आता पाणीसुद्धा उकळायला लागलं तर तांदूळ मी इथं धुवून टाकते. मुगाची डाळ टाकलेली आहे तांदूळमध्ये आणि मी आज जे तांदूळ तुम्हाला दाखवले ना इंद्रायणी तांदूळ, तेच तांदूळ मी इथं वापरलेले आहे. त्यांची खिचडी साधी खूप छान लागते. तर बघा खूप मस्त. मी आता झाकण लावते. तर चला आपल्या इथं दोन्ही रेसिपी झालेल्या आहे, तर खूपच मस्त. तर मी चला आता बाऊल मी साईडला ठेवलं आणि यांना आता जेवण वाढायचं आहे म्हणून मी भेंडी अशी यांना त्याच प्लेटमध्ये लावून दिली. तर चला या सर्वजण जेवण करायला. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.